पहा, बिचारीला उडता येत नाही आहे. हिला दुसऱ्या कोणातरी पक्षाने मारलेलं आहे. बघा, याला हात पण नाही लावतायत. माणसांसारखंच जण पक्ष्यांचं सुद्धा आहे. बघा, बिचारीला मारलेलं आहे कोणीतरी, उडू नाही शकून राहिली ती. नाही तर हात पण लावू देत नाही पक्षी, बाहेर पटसे उडून जातो. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा फ्रेंड्स, काळजी घ्या. काल मी ब्लॉग नाही बनवला कारण मला कालपासून बरंच नव्हतं वाटत. आज सकाळी स्वयंपाक वगैरे करून रोहीच्या आजोबाला टिफिन वगैरे दिला. सकाळी पण आज चक्कर वगैरे येत होते. औषधी चालूच असल्या आहे माझ्या, पण तरी कधी कधी खूप चक्कर येतात. तर आज सकाळी मी स्वयंपाक वगैरे के- केला आणि खूप बरं नव्हतं वाटत, तर मी झोपून गेली. सकाळीच थोडा वेळ आराम केला. काल रात्रीच रुहीच्या आजोबांनी टरबूज आणलेलं होतं, पण सकाळी मला बरं नसल्यामुळं मी हे कापलं पण नाही आणि दिलं पण नाही स्वप्नीलला आणि त्याच्या पप्पाला कापून पण नाही दिलं, कारण बरंच नव्हतं वाटत. चला आता कापते मी. आता वाजून राहिल्या साडेपाच. कापून स्वप्नीलला देते, कारण त्याला पण खूप आवडते टरबूज. बरं नसतं तर कशातच मन लागत नाही फ्रेंड्स, हे तुम्हाला पण माहीत आहे. आता सकाळचाच पोळ्या भाजी वगैरे आहेत. आता खिचडी वगैरे बनवून घेते थोडीशी, कारण आम्ही तिघंच आहो, स्वप्नील आणि स्वप्नीलच्या पप्पा आणि मी. बघा, छान निघाला आहे. रुहीचे आजोबा थोडे महागच वस्तू आणतात, पण चांगल्याच आणतात. पपई, टरबूज, फ्रूट, कुठले बी कुठले पण फ्रूट आणतात तर ते पाहूनच आणतात आणि ओळखीच्याच व्यक्तीकडून आणतात. जर थोडंसं जर खराब फिक्कं बिक्कं निघालं तर दुसऱ्या दिवशीच जाऊन त्याला बोलतात. मला आता टरबूजवर थोडंसं काळं मीठ टाकते. काळ्या मिठानं खूप टेस्टी वाटते हे. चला आता स्वप्नील ऑफिसचं काम करून राहिला, त्याची मीटिंग चालू आहे. चला आता त्याला देते.
हाँ. और
चार पाच वाजता नाश्ता पाहिजे, तर आज नाश्ता काही केला नाही मी, म्हणून त्याला टरबूज कापून दिलेलं आहे. त्याची मीटिंग चालू असल्यामुळं आज जे- कण खूप काम आहे त्याला ऑफिसचं. त्याला अशा नवीन नवीन वस्तू खायला आवडतात खूप. त्याला असं खाण्याचा खूप तो शौकीन आहे, म्हणून मी काही काही करतच राहते. पण तरी आता इतक्यामध्ये बरं नसल्यामुळं कर टाळत राहते मी. तो म्हणतो हे कर ते कर, पण मी त्याला टाळतच राहते. साडेनऊ वाजलेले आहेत. रोहितचे आजोबा आले आहेत.
और जूम आउट करके लाइक ऐसे करना पड़ेगा, जूम आउट करके बाकी ब्लैक आउट करना पड़ेगा क्या?
आज त्यांनी हे आणलेलं आहे. चला, हे फर्स्ट टाईम आणलेलं आहे. थंड आहे म्हणतात, पूर्ण फ्रूटचं आहे म्हणतात.
अच्छा, वो सर्कल सर्कल वाला ना?
स्वप्नील माझ्या आणि त्यांनी आपल्यासाठी आणलेलं आहे हे. मा रोहितचे आजोबा आत्ता आलेले आहे. स्वप्नीलचं पण ऑफिसचं काम चालूच आहे अजूनही, त्याला पण सुट्टी झालेली नाही आहे. मला थोडेसे चक्करसारखं वाटत होतं, मी जेवण केलेलं आहे. आधी आम्ही कधीच जेवण करायची नाही, मी सगळे सोबत करायचं, चाहे अकरा वाजो बारा वाजो रात्रीचे. पण आता तब्येतीमुळे डॉक्टर पण रागावले की टाईमवर जेवण करून घेत जा बा म्हणून. चला, आता ते हातपाय आंघोळ वगैरे करतात आणि मग नंतर जेवण करतील. स्वप्नीलला पुष्कळ वेळ आहे अजून जेवणाला. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.